मकर संक्रांत सणाचे औचित्य साधून नेवासा शहरातील दुर्गादेवी महिला मंडळाच्या वतीने शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी सायंकाळी आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमाला महिला सुवासिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने स्त्री शक्तीचे दर्शन यावेळी घडले नेवासा शहरातील औदुंबर चौकात असलेल्या हॉटेल प्रणामच्या सभागृहात हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी विठ्ठल रुक्मिणी मातेच्या प्रतिमेचे औक्षण व पूजन करण्यात येऊन हळदी कुंकूच्या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी नेवासा शहर परिसरातून सुमारे पाचशे ते सहाशे महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाला हजेरी लावली दुर्गा देवी महिला मंडळाच्या महिला सदस्यांनी आलेल्या सुवासिनींचे स्वागत करून हळदी कुंकू लावून व तिळगुळासह वान भेट देऊन स्वागत केले हॉटेल प्रणामच्या वतीने निशुल्कपणे स्टेजची सजावट करण्यात आली होती देशाबद्दल स्वाभिमान प्रकट करण्यासाठी तिरंगी फुग्यांची सजावट सेल्फी पॉईंटही तयार करण्यात आला होता उपस्थित महिलांनी उखाने घेऊन हळदी कुंकू कार्यक्रमाला रंगत आणली महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता स्त्री शक्तीच्या जनजागृतीचे दर्शन या कार्यक्रमात घडले याप्रसंगी हॉटेल प्रणामच्या संचालिका व आदर्श शिक्षिका श्रीमती शालिनीबाई गायकवाड यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सत्काराद्वारे गौरव करण्यात आला यावेळी कार्यकर्तृत्ववान महिलांचाही सन्मान करण्यात आला सुमारे सहाशे महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाला हजेरी लावली हॉटेल प्रणामच्या वतीने सर्व स्टेजसह सुविधा मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल हॉटेलचे संचालक रंजन दादा जाधव बंटी जाधव माधुरी जाधव यांचे दुर्गादेवी महिला मंडळाच्या सदस्यांनी आभार मानले राष्ट्रसह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण नेवासा दुर्गादेवी महिला मंडळाच्या वतीने आज मकर संक्रांतीचं औचित्य सा साधून असंख्य महिला नेवासा येथील औदंबर चौकात असलेल्या हॉटेल प्रणाममध्ये सुंदर असा महिलांचा कार्यक्रम झाला कसा कार्यक्रम केला इतका सुंदर झाला आणि त्या महिलांना संघटित करण्यामागं एकत्रित आणण्यामागं काय आपला उद्देश आहे औचित्य साधून आज आम्ही इथे आम हा हळदी कुंपाचा प्रोग्राम ठेवला होता त्यामध्ये पाचशे ते सहाशे महिलांनी सहभाग घेतला आज विविधतेतून एकतात आज आम्ही ज्या ग्रुपच्या महिला आहेत त्या प्रत्येक अलग अलग जाती धर्माच्या आहेत पण आम्ही संघटन आमचा हा उद्देश होता की इथे संघटन आपले दिसले पाहिजे आणि त्याद्वारे आम्ही हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केलेला आहे यासाठी आम्हाला जाधव भैया यांनी योगदान दिलेले आहे प्रणम हॉटेलचे ते मालक आहेत आणि आज एवढा चांगला प्रतिसाद या प्रोग्रामला भेटला आहे की आम्ही सध्या